nagpurच्या हिंगणा येथील लता मंगेशकर हॉस्पिटलच्या डॉक्टरांचा रविवारी अपघात झाला. या अपघातात कारमधील दोन डॉक्टर गंभीर जखमी झाले असून इतर चार डॉक्टर किरकोळ जखमी झाले आहे. या सर्वांवर लता मंगेशकर रुग्णालयात उपचार सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार लता मंगेशकर रुग्णालयाचे डॉक्टर प्रतीक विजय जुमनाके आणि डॉक्टर आयशा एहफाज खान, डॉक्टर अर्जुन आणि इतर तीन महिला डॉक्टर शनिवारी फिरायला गेले होते. ते त्यांच्या चारचाकी वाहनानं रविवारी रात्री उशिरा परतत होते. यावेळी श्रमिक नगर चौकात चालक डॉक्टर प्रतीकचं कारवरील नियंत्रण सुटल्यानं भरधाव कार रस्त्याच्या दुभाजकाला आदळल्यानंतर उलटली. कार शंभर मीटरपर्यंत फरफटत जाऊन एका पान टपरीवर धडकली. त्यामुळं पानठेल्याचंही नुकसान झालं. या अपघातात डॉक्टर प्रतीक आणि डॉक्टर आयशा हे गंभीर जखमी झाले आहे, तर इतर डॉक्टर किरकोळ जखमी झाले आहे. अपघाताची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले. जखमींना कारमधून बाहेर काढत लता मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पोलीस या प्रकरणाचा तपास करत आहे.